कसा हा ना, फावल्या वेळात शेजाऱ्यांबरोबर गप्पा टप्पा तर होतच असतात. मग तू काय केलंस, आज मी काय खाल्लंय वगैरे वगैरे. तर असोच विषय इलो या हरभऱ्याच्या भाजीचो. ओल्या हरभऱ्यांची भाजी तर माका माहिती होती, पण या पानांची भाजी करतात ह्या मी नवीनच ऐकलं होतंय. आता एवढी या भाजीची तारीफ ऐकल्यानंतर ही भाजी करूचो मोह काय माझ्यान आवरलो नाही. ह्या भाजीचा वैशिष्ट्य असा की ही भाजी धुवायची नाही, त्यातलं जो आम असता ना, म्हणजे जो आंबटपणा असता ना, तो निघून जाता. पण ही भाजी न धुता कशी खायची म्हणून मी काय केलंय, रुमालान ती पुसून घेतलंय. आता ही भाजी पालेभाजीसारखीच करायची. एका भरपूर कांदो, लसूण आणि मिरची घातलंय. अशी ही छान अलटून पलटून ही भाजी तयार करून घ्यायची. काही जण ही अशीच भाजी तयार करून घेतात, आमका मात्र खोबरा नाही तर ती पालेभाजी घशाखाली उतरायचीच नाही. तशी तर ही भाजी ना पन्नास रुपये पाव अशी माका मिळाली होती. आयुष्यात पहिल्यांदा मी एवढी महाग भाजी खाल्लं होतंय, पण ठीक आहे, त्याची चव छान होती, पैसे फिटले. कोणी कोणी ही भाजी खाल्ली आहे कमेंट करून नक्की सांगा.